गोदावरी नदीत बेपत्ता झालेल्या महिलेचा मृतदेह 2 दिवसांनी वारी शिवारात आढळला. कोपरगाव शहरातील गोदावरी नदीत पडून बेपत्ता झालेल्या महिलेचा मृतदेह 2 दिवसानंतर कोपरगाव तालुक्यातील वारी शिवारात गोदा नदीपात्रात आढळला आहे. सोमवार दिनांक 30 जून रोजी गोदावरी नदीवरील मोठ्या पुलाजवळ एक महिला नदीपात्रात पडताना दिसल्याची माहिती समोर आली होती. यानंतर प्रशासनाकडून तातडीने शोधमोहीम सुरू करण्यात आली. बोटीच्या साहाय्याने 2 दिवस अथक शोध घेतला गेला, परंतु त्या महिलेला शोधण्यात यश आले नव्हते. दरम्यान सदर महिलेचा पाय घसरून पडली की स्वतःहून पाण्यात उडी मारली याबाबत शहरात विविध चर्चा सुरू होत्या. अखेर गुरुवारी दुपारी कोपरगाव तालुक्यातील वारी शिवारामधील गोदावरी नदीच्या पात्रात एका महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. घटनास्थळी नागरिकांची गर्दी जमली आणि पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर मृतदेह कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदर महिलेची ओळख पटली असून तिचे नाव रेणुका नंदकुमार वडणे, वय वर्ष 44, राहणार ईशाननगर, कोपरगाव असे आहे. ही महिला सोमवारी गोदावरी नदीत पडली होती आणि 2 दिवसानंतर तिचा मृतदेह सुमारे काही किलोमीटर दूरवर वारी शिवारात सापडला. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करत आहे.